नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एका विचारांचं मार्गदर्शन करू नये, तो विचार आहे अपयश. अपयश हे सामान्य शब्द असल्याने त्याचं महत्त्व काय आहे हे आपल्याला ओळखायला हवं, त्याला समजायला हवं. आपल्याला आपल्या जीवनातील अपयशाबद्दल काही माहिती देऊ इच्छित आहे. अपयश हा एक अभिशाप किंवा एक संज्ञेचे परिणाम असू शकतो, परंतु तो आपल्या जीवनात एक अत्यंत महत्त्वाचा भूमिका बजावतो. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. अपयश म्हणजे नेमके काय? अपयश म्हणजे तो अवज्ञा, असफलता, क्षमतेची कमी, परिहार नसलेली समस्या किंवा कोणतेही कारण ज्यामुळे व्यक्ती किंवा कृती अपयशात पडतात. अपयश हा एक अनिवार्य अनुभव आहे ज्यामुळे आपल्याला समजून घेणं हवं की जीवनात अवज्ञा, क्षमतेची कमतरता किंवा काहीतरी कमतरता येऊ शकते. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कधी चांगले यश लाभते तर कधी अपयशाला सामोरे जावे लागते. यश मिळाले तर ठीक, पण अपयश पचविणे कठीण असते. त्यावेळी आपण स्वतः आणि आपले सहकारी नैराश्यग्रस्त होण्याची शक्यता असते. अनेक वार आपला वेळ खर्चून कौशल्यपणाला लावून सुद्धा प्रश्न सुटणे तर दूरच, तो अधिकच जटिल बनत जातो. डोळ्यादेखत सारे वाया जाताना दिसते. आपण हतबल आहोत ही जाणीव अत्यंत दुःखदायक असते. आपण हरलो आहोत ही भावना मनाला ग्रासत राहते. अपयशांची कारणे तरी काय असतात? अपयशाच्या कारणामध्ये सर्वांचं मुख्य कारण असतं स्वतंत्रतेची कमतरता, दृष्टिकोनाची अभावशीलता, अभावी कौशल्य, व्यक्तीच्या संघर्षांचे अनादर वाटणे व अधिक महत्त्व देणाऱ्या क्षणांची दुर्लक्ष करणे. आपण आपल्याकडे एखादे काम आले, समस्या आली, आपली कुणाला गरज लागली तर त्यासाठी वेळ काढतो, आपले कौशल्य, अनुभव पणाला लावतो, पण प्रश्न सुटला तरी त्यात गुंतून राहतो. यश मिळालेले असेल तर श्रेयाची अपेक्षा करतो. कधी मनापासून प्रयत्न करूनही अपयश आले की नैराश्याकडे वाटचाल करू लागतो. आपले कर्तव्य पार पडले की त्यातून मनाने मुक्त झालात. यशामुळे अहंकार येणार नाही आणि अपयशामुळे वैफल्य येणार नाही. प्रत्येक गोष्टीची उदाहरणे असतात, त्याप्रमाणेच अपयशाची सुद्धा काही उदाहरणे आहेत. अपयशाचे उदाहरण अनेक आहेत. सफलता साधण्याचा प्रयत्न केल्यासाठी अनेक व्यक्ती अपयशात पडतात. असेही काही व्यक्ती आणि संस्थांना आपल्या लक्षात पोहोचवण्याची कामगिरी करण्याच्या अवज्ञेपासून अपयशात पडतात, परंतु त्याची गोडी मात्र त्याच्या अपेक्षा बऱ्याचदा मोठी असते. तर मित्रांनो, अपयशातून बाहेर कसे यायला पाहिजे? अपयशात पडलेल्या व्यक्तीने अपयशात पडलेली संधी कशी वापरावी याचे मार्गदर्शन करण्यासाठी त्याला परिश्रम करावे लागते, स्वतंत्रतेची कमतरता काढावी लागते आणि नेमक्या मार्गावर चालण्याचे प्रयत्न करावे. अपयशाच्या कारणामध्ये सर्वांचं प्रमुख कारण असतं स्वतंत्रतेची कमतरता, दृष्टिकोनाची अभावशीलता, अभावी कौशल्य, व्यक्तीच्या संघर्षांचे अनादर वाटणे व अधिक महत्त्व देणाऱ्या क्षणांचे दुर्लक्ष करणे. मित्रांनो, यशासाठी नियम शिकवणारे कोणतेही पुस्तक नाही. तुमचे काम तुम्हीच निवडा. दुसरे काय करतात ते पाहून आपल्याला काय करायचे आहे ते ठरवू नका. तुम्हाला जे करायचे आहे ते तुम्हीच ठरवा. विचार बाजूला सारून आपणच सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहोत असा विचार आपण करीत असू विचार बाजूला सारून आपणच सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहोत अशी धारणा आपल्यामध्ये असली पाहिजे. कोणताही निर्णय घेताना भीतीपोटी घेऊ नका. आपल्यातील ताकदीच्या बुद्धीच्या आधारावर घ्या. अपयशातून यशाकडे जाण्यासाठी हीच दृष्टी महत्त्वपूर्ण ठरणारी आहे. मित्रांनो, अपयश हा एक प्रकारचा अनुभव आहे ज्याचा महत्त्व कोणत्याही प्रकारचा असू शकतो. त्या निमित्ताने अपयश सामान्य असते, पण तो आपल्याला आणि आपल्या जीवनाला मोठ्या प्रमाणावर बदलू शकतो. अत्यंत महत्त्वाचं आहे की आपल्याला अपयशात पडल्यास त्यातून काही शिकून घेणे महत्त्वाचे राहील. आपण या सर्व गोष्टींचा विचार करून आपण त्या सर्व आपल्या अडचणीवर कसे मात करता येईल व त्याद्वारे सामर्थ्यवान कसे बनू शकेल याकडेही सुद्धा लक्ष दिले पाहिजे. तर मित्रांनो, आपण अपयशाबद्दल, अपयश नेमके काय असते, अपयशाची कारणे काय आहेत आणि अपयशातून आपण कसे उभारू शकेल या सर्व गोष्टींची आपण थोडक्यात माहिती घेतली. तर मित्रांनो, अपयश ही यशाची पहिली पायरी असते असे तुम्ही खूप वेळा ऐकलं असाल. त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये अपयश आले तरी खचून न जाता धैर्याने त्या गोष्टीकडे यशाचा आपण मार्ग स्वीकारला पाहिजे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काही विचार असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.